Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Kopargaon. Angiography, angioplasty आणि बायपास सर्जरी मोफत. त्याचबरोबर सर्व प्रकारचे O P D case paper free. चारशे रुपयात सोनोग्राफी आणि शंभर रुपयात एक्स रे. लॅब तपासणीवर पन्नास टक्केपर्यंत आणि औषधींवर वीस टक्केपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न. वडगाव गुप्ता या ठिकाणी वैकुंठवासी श्री संत बाळाजी बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्तानं गेली एकोणचाळीस वर्षांपासून ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलं जातं. दोन मार्चला सुरू झालेल्या सप्ताहाची सांगता नऊ मार्चला कालाच्या कीर्तनानं झाली. गुरुवर्य पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली चाललेल्या अखंड हरिनाम सप्ताहात महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांनी कीर्तन सेवा दिली. रोज काकडा, विष्णू सहस्रनाम, ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ, हरिकीर्तन यांसह अनेक धार्मिक कार्यक्रम पार पडले. रविवारी परमपूज्य पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांच्या काल्याच्या कीर्तनानं या सप्ताहाचा समारोप झाला. तर यावेळी काल्याची दहीहंडी फोडून महाप्रसाद वाटला गेला.
संत बाळाजी बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने त्यांच्या नव्वदाव्या पुण्यतिथीनिमित्त हा अखंड हरिनाम सप्ताह एकोणचाळीस वर्ष अखंड चालू आहे आणि यामध्ये सर्व देणगीदार, वारकरी आणि सर्वच गाव आणि भाविक अत्यंत मनमिळाऊपणाने आणि उत्साहाने जोमात काम करून हा सप्ताह ची आज सांगता त्यांच्यामुळं झाली त्यांच्यामुळं झाली आणि आम्ही त्यांना धन्यवाद देतो.
महिलांच्या बाजूला पुरी किंवा चपाती नाहीये, कृपया वाडेकरांनी लक्ष द्यायचंय.
रोज इथं सकाळी काकडा, नंतर ग्रंथराज विष्णू सहस्रनाम आणि ग्रंथराज ज्ञानी पा ज्ञानेश्वर पारायण, त्याच्यानंतर हरिपाठ आणि तदनंतर सात ते नऊ हरिकीर्तन आणि त्यातनंतर महाप्रसादाचा कार्यक्रम अखंड आज आठवा दिवस चालू आहे. आणि सर्व हे गावकऱ्यांच्या मदतीने आणि सर्व मंडळ आणि महिला वर्ग, पुरुष वर्ग यांच्या सर्व सर्वांच्या सहकार्याने आज हा पार पडला आहे.
गेली आठ दिवस सकाळी काकडा आरती, नंतर विष्णू सहस्रनाम, त्यानंतर ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, तदनंतर सायंकाळी पाच ते सहा हरिपाठ व सात ते नऊ हरिकीर्तन या ठिकाणी आयोजित केलेली होती. वेगवेगळी महान थोर कीर्तनकारांची या ठिकाणी कीर्तने झाली. सायंकाळी कीर्तन झाल्यानंतर सर्वांना महाप्रसाद या ठिकाणी दिला गेलेला आहे. दररोज अडीच ते तीन हजार भाविक या कीर्तनासाठी हजर राहत होते. त्या सर्वांना महाप्रसाद दिला आहे. ज्यांनी ज्यांनी गेल्या आठ दिवसात अन्नदान दिलेले आहे, केलेले आहे, त्यांचे सर्व ग्रामस्थांतर्फे मनपूर्वक असे आभार व्यक्त करतो. तसेच ज्यांनी संतपूजन दिलेलं आहे, अल्पउपहार दिला आहे आणि या सप्ताह काळात ज्यांनी श्रमदान केले आहे, अन्नदान स्वरूपात असो, आर्थिक स्वरूपात असो किंवा ज्ञानदान स्वरूपात असो, त्या सर्वांचे मनपूर्वक असे आभार. आज या अखंड हरिनाम सप्ताहाचा शेवटचा दिवस म्हणजे काल्याचे कीर्तन हरिभक्तपरायण गुरुवर्य पुंडलिक महाराज जंगले शास्त्रीजी यांचं काल्याचे कीर्तनाने झालेले आहे. त्यांनी महाराजांचे आम्हा खूप खूप असे आशीर्वाद आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी पार पडत आहे. हा अखंड हरिनाम सप्ताह संपन्न झाल्यानंतर आज सायंकाळी सात वाजता सकल हिंदू मराठा समाज यांच्या वतीने छावा या चित्रपटाचे या ठिकाणी प्रदर्शन करण्याचे आहे.
मच्छिंद्र संभाजी शेवाळे यांच्याकडनं पाचशे एक रुपये देणगी मिळालेली आहे.
या ठिकाणी आज सायंकाळी सायंकाळी साडेसात वाजता छावा हा चित्रपट दाखवण्यात येणार आहे.
धन्यवाद.
आपण केलेल्या सर्व सर्वांच्या सहकार्याने हा अखंड हरिनाम सप्ताह पार पडला.
गेली एकोणचाळीस वर्षापासून या गावामध्ये मोठ्या उत्साहामध्ये हा अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने केलं जातं. या ठिकाणी गावातील सर्व आबालवृद्ध लहान थोर या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात आणि सर्वांच्या सहकार्याने एकजुटीनं एक विचाराने तन मन धन सर्वजण या ठिकाणी खर्च करतात आणि हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अतिशय सर्वजण मनापासून प्रयत्न करतात, म्हणून हा कार्यक्रम चांगला होतो. आप महाराष्ट्रातून सर्व नामवंत गुणवंत या ठिकाणी कलाकार असतील किंवा कीर्तनकार असतील, सर्व नामवंत कीर्तनकार या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, याचा आम्हाला अभिमान वाटतो आणि या ही पुढे ही परंपरा अखंडपणे चालू राहील याची मला खात्री आहे की असंच एकी दाखवून जर कार्य केलं तर निश्चितपणे या गावाचा धार्मिकतेच्या बाबतीत अतिशय उत्कर्ष झाल्याशिवाय राहणार नाही.
पूजनीय जंगले महाराज शास्त्रीजी यांच्या कृपा आशीर्वादाने हा सप्ताह अखंडपणे चालू असून समस्त गावकरी, आबालवृद्ध सर्व या सप्ताहाचा लाभ घेतात. गेली आठ दिवस संपूर्ण गा- संध्याकाळी कीर्तन झाल्यानंतर संपूर्ण गावाला गाव जेवण होतं. यात गावातील संपूर्ण पंचकृषीतील वा वारकऱ्यांनी, आबालवृद्धांनी लाभ घेतला व हर्षोल्लासात हा सप्ताह पार पडला. पुढील वर्षी अशाच पद्धतीने हा सप्ताह पार पडेल.
हे बघ, तू हा आगाऊपणा करू नको, रास आमच्या संग कर. एक पती आम्हाला सगळ्या जगातला तूच एक पती आहे, तू पती मिळाला आम्हाला, पती परमेश्वर, आम्हाला जगात कोणता पती नाही. आता तू आमच्याबरोबर रास केली नाही तर हा यमुनाचा डोह एक, नाहीतर तू एक. तू आम्हाला जर त्यागलं तर यमुनेच्या डोहात आमचं विसर्जन होईल. भगवंतांनी निष्ठा पाहिली आणि मग भगवंतांनी रास करायला रास करायला सुरुवात केली. आणि मग प्रत्येक गोपीच्या पुढे एक एक भगवान, सगळ्या गोपींच्या पुढे भगवान, अशा गोपींची रास सुरू झाली महाराज. आणि मग गोपीने सोळा हजार राग गायली. सोळा हजार राग आणि त्या रागाचा स्वर महाराज काशीत जाऊन पोहोचला. भगवान शंकरला वाटलं एवढ्या आनंदात आपण वंचित राहणं काही बरोबर नाही. आणि मग भगवान शंकर आले. का मोठ्या थाटात आपण देवाधिदेव आहेत, आपल्याला कोण ना करतोय. हा आल्याच्या नंतर महाराज हा गोपी नाही कोण म्हणले हा माणूस इथं एकमेव भगवान कृष्ण पती आणि एकमेव पुरुष तो आहे, आम्ही सगळ्या स्त्रिया हे हाकला म्हणजे इथून कोण आला तो अमक तमक. भगवान भगवान शंकरला आतमध्ये प्रवेशच देण्यात गोपी त्या रासक्रीडेमध्ये. <clears throat> भगवंताला वाटलं आता इथं काही आपला महादेवपणा दाखवून चालणार नाही. भगवान गेले बर बर म्हणले आणि गेले भगवान यमुनेत गेले, डुबकी मारली. डुबकी मारल्याबरोबर ती महाराज महादेवाची झाली ना देवी झाली ना, लुगाई तयार झाली, हे एवढा बुचुडा बाकीचा हा हो सगळं तयार झालं ना आली. आणि मग त्या सगळ्या गोपी म्हणल्या बाबा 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 हे दोन क्विंटलची गोपी कोण आली म्हणजे एवढी मोठी, सगळ्यापेक्षा एवढी मोठी कुठली आली गोपी. आणि आले जेव्हा मग आता भगवान कृष्ण जर तांडव नृत्य करायला तर सगळ्या सगळ्याचं महाआचार्य आहेत ते गाण्याचे बी नृत्याचे बी. <clears throat> जेव्हा नृत्य रंगलं एक आपत्ती आली माणसाला त्या ठिकाणी काय म्हणू माझा शब्द तोंडात वाईट आला पण तो अर्थ सांगायला तेवढा संपत्ती येते, ज्ञान येतं, रूप येतं, तिथं माणसाला माज येतो, माज मराठी भाषेमध्ये, आणि तो सगळं त्याच्या हाताने वाटोळ करून घेतो. गोपींना एवढा अभिमान झाला, बस आमच्यासारख्या जगात दुसऱ्या कोणी नाही. अरे अखिल कोट ब्रह्मांड नाही चौदा भुवनाचा धनी देवाधिदेव आमच्याकरता एवढा वेडा झाला आणि आमच्या पुढे पुढे नाचतो. आम्ही काही सामान्य श्री आहेत? आमच्यासारखा भाग्यवान कोण आहे? आमच्यासारख्या श्रेष्ठ कोण आहे? भगवंताला कळणार नाही ही गोष्ट. तिळभरी तिळभरी जरी होय अभिमान आणि पुढे मिरतो समान. तुकाराम महाराज म्हणतात अभिमानाचे तोंड काळे. अरे भगवंताला सगळं सहन होतं पण महाराज भगवंताला तिळभर अभिमान सहन होत नाही.
देणगीदार आणि सप्ताह काळात संतसेवा, अन्नदान यांसह विविध सेवा करणाऱ्यांचे आभार सप्ताह कमिटीच्या वतीनं मानले गेले. यावेळी वडगाव गुप्ता आणि पंचक्रोशीतील भाविकांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
झाली महाराज मग त्या गोपीची परिस्थिती झाली. नाथ महाराज म्हणतात.
एकनाथ डोंगरे, भाऊसाहेब धनराज शेळके, श्रीधर भगवंता शेळके, मच्छिंद्र एकनाथ.
तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.